मित्रांनो, चोराडे या ठिकाणी चालू असणाऱ्या ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आपला आवडता दशम हिंद केसरी bakasur आणि रायफल ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो पळालेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं स्पीड मित्रांनो या गाडीला लागलेलं आहे. रायफल आणि bakasur शेवटच्या क्षणापर्यंत मित्रांनो अटीतटीची लढत सुरू होती. शेजारची नाशिककरांची गाडी देखील तेवढ्याच चुरशीने आणि अटीतटीने मित्रांनो पळत होती आणि यामध्ये मित्रांनो जबरदस्त असा स्पीड या गाडीला लागला आणि सामना निकाल मित्रांनो देण्यात आलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला माहीत असेल प्रत्येक वेळेस आपला bakasur हा निकाल रेषेवरती निकालाचा बादशाह म्हणून त्याला म्हटलं जातं, त्याच पद्धतीचा आज देखील त्यानं कारनामा करून दाखवलेला आहे आणि निकाल रेषेवरती आल्यानंतर bakasurनं तोंड दाखवलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सामना निकाल मित्रांनो या दोन्ही गाड्यांना देण्यात आलेला आहे. bakasur आणि रायफल ही गाडी गटपास करून सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर बघूया मित्रांनो सेमीफायनलला कशा पद्धतीचा स्पीड या गाडीला लागत आहे. धन्यवाद.